नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, या ठिकाणी थंबनेल बघितल्यानंतरच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की हे कसं काय शक्य आहे. या खेळाडूंच्या माध्यमातून आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे, हे संमेलन कशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला या फोटोवरून ज्या काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संदर्भामध्ये ज्या दोन हजार चोवीसला जे साहित्य संमेलन झालेलं आहे, तर त्या साहित्य संमेलनाच्या कोणकोणत्या गोष्टींची उत्तरं या ठिकाणी ह्या एका फोटोच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत आणि अतिशय हटके ट्रिक्स मी तुमच्यासाठी आणलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा. आणि आपण ही जी काही ट्रिकी सिरीज चालू केलेली आहे चालू घडामोडीची, मागच्या तीन व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. तसाच यापुढेही हा प्रतिसाद द्यावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत काय करावा, शेअर करावा. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची उत्तरं मिळणार आहेत. बघा, एक आहे या साहित्य संमेलनात हे साहित्य संमेलन कितवं आहे, त्यानंतर दुसरी गोष्ट की याचे अध्यक्ष कोण आहे, त्यानंतर हे कोणत्या ठिकाणी भरलेलं आहे, त्यानंतर याचे जे जुने अध्यक्ष किंवा जुने अध्यक्ष ते कितव्या साहित्य संमेलनाचे होते ते, आणि आता सध्या जे काही अध्यक्ष आहेत या अध्यक्षांची जी काही पुस्तके आहेत या पुस्तकांची नावं सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघूया मग काय आहेत ती नावं किंवा या ज्या ट्रिक्सच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे ते आपण ट्रिक्सला सुरुवात करूया. बघा, आता या ट्रिक्सवरून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कसं लक्षात ठेवायचं, ही एक एक गोष्ट मी या ठिकाणी जे प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर बघा, आता हे जे दोन खेळाडू आहेत ते सगळेच तुमच्या परिचयाचे असणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला कोण दिसतंय तर याचं नाव आहे A B de Villiers, A B de Villiers यालाच आपण काय म्हणतो एबीडी. आणि हा आपल्या भारताचा खेळाडू आहे, याचं नाव काय आहे एम एस डी म्हणजे महेंद्रसिंह धोनी. आता या दोन खेळाडूंच्या वरून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहेत ते बघायचं. पहिल्यांदा बघा की या ठिकाणी हे मी एबीडी आणि एम एस डी जे दोन खेळाडू घेतलेले आहेत याच्यावरून तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात येईल की ज्यावेळेस तुम्ही परीक्षेमध्ये याच्यावरचा प्रश्न आला की सरळ सरळ तुम्हाला हे दोन खेळाडू तुमच्या समोर दिसणार आहेत. मग बघा, एबीडी आणि एम एस डी ही दोन नावं किंवा हे दोन खेळाडू घेऊन कशा पद्धतीने आता या प्रश्नांची उत्तरं उलगडतात ते बघा. आता बघा, एबीडी म्हणजे काय रे, तर अखिल, बघा या ठिकाणी अखिल भारतीय, अखिल भारतीय आणि एम एस डी म्हणजे मराठी साहित्य, मराठी साहित्य. आलं का लक्षात? आपण कोणत्या ट्रिक्स विषयी बोलतोय तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाविषयी आपण बोलत आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ही जी ट्रिक्स आहे ही कशाच्या संदर्भामध्ये आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. त्यानंतर बघा हे कितवे जे आहे संमेलन हे कितवं आहे हे आपण नंतर पाहणारच आहे, परंतु सध्या आपण हे कोणत्या ठिकाणी भरलेलं आहे ते बघूया. आता या ठिकाणी तुम्हाला हे डी दिसत असेल, M S A B D मधला हा डी आणि एम एस डी मधला हा डी, म्हणजे हे भरलेलं आहे कोणत्या ठिकाणी, डी फॉर्म दिल्ली. हे कोणत्या ठिकाणी भरलेलं आहे तर दिल्ली. म्हणून हे जे ठिकाण आहे या ठिकाणी मी ठिकाण लिहितो बघा, दिल्ली या ठिकाणी हे भरलेलं आहे. आणि डी तुम्हाला किती वेळा दिसलेला आहे या ठिकाणी, दोन वेळा दिसलेला आहे. म्हणजेच हे दिल्लीमध्ये साजरं होणारं कितवं संमेलन आहे तर दुसरं संमेलन आहे. म्हणजे बघा तुम्हाला आता या ठिकाणी प्रश्नांची दोन प्रश्नांची उत्तर या ठिकाणी सापडलेली आहेत. एक म्हणजे कोणत्या ठिकाणी झालेलं आहे आणि दिल्ली या ठिकाणी झालेलं हे संमेलन कितवं आहे. आता त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अध्यक्ष. आता हे जे दोन खेळाडू आहेत मित्रांनो, हे दोन खेळाडू स्टार खेळाडू होते, लक्षात ठेवा, स्टार खेळाडू. हे दोन खेळाडू जे आहेत ते स्टार नावाजलेले खेळाडू आहेत. किंवा या ठिकाणी तुम्हाला एम एस धोनीच्या या इथे तुम्हाला एक स्टार दिसतोय बघा, इथे लिहिलेलं पण आहे स्टार. स्टारलाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो, तारा. स्टारला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, तारा. आणि या तारावरूनच आपल्याला आता अध्यक्षांचं नाव लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे तारा भवाळकर. भवाळकर या ठिकाणी काय आहे, अध्यक्ष कोण आहेत तर तारा भवाळकर. ते आपण कसं लक्षात ठेवलं की हे दोन खेळाडू स्टार आहेत, किंवा या फोटोवरती तुम्हाला महेंद्रसिंग धोनीची जर्सी जर्सी दिसेल, त्याच्यावरती जिथं स्टार लिहिलेलं आहे आणि इथं स्टारचं तुम्हाला चिन्हही दिसते. आणि स्टारला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, मराठी साहित्य संमेलन आहे म्हणल्यानंतर आपण इथं मराठी विचार करायचा, मग मराठीत आपण काय म्हणतो त्याला तारा. तर याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तारा भवाळकर हे यांचे काय आहेत, अध्यक्ष आहेत. आता दुसरी गोष्ट की बघा या दोघांचे जे फॅन आहेत, फॅन म्हणजे त्यालाच आपण लोकसंचय म्हणतो, लोकसंचय तो काय आहे रे, भरपूर होता या ठिकाणी जर बघितलं तर. त्यानंतर दुसरी गोष्ट मी यांच्याबद्दल सांगतो की तुम्हाला हे एवढे मोठे खेळाडू असून सुद्धा काय होते तर मातीशी नाळ असणारे खेळाडू होते. मातीशी काय असणारे खेळाडू होते, नाळ असणारे. म्हणजे मी याच्याबद्दल यांचे जे गुणधर्म आहेत ते तुम्हाला सांगतो, त्याच्यावरून तुमच्या काय लक्षात ठेवायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. काय सांगितलं मी तुम्हाला की हे जे दोन खेळाडू आहेत, हे दिग्गज जे खेळाडू आहेत यांचे खूप फॅन होते, म्हणजे त्यांच्याकडे लोकसंचय फार होता. त्याच्यानंतर एवढे मोठे असून सुद्धा हे सुसंस्कृत, बघा सुसंस्कृत आणि या ठिकाणी काय आहे तर मातीशी नाळ असणारे हे खेळाडू आहेत. मग बघा याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की यांची जी पुस्तकं आहेत, ज्या तारा भवाळकर आहेत, या तारा भवाळ तारा भवाळकरांची जी पुस्तकं आहेत ते कोणतं आहे बघा, लोकसंचिताचे देणे, लोक संचिताचे देणे पहिलं पुस्तक आहे. कशावरून लक्षात ठेवलं की यांचे फॅन फॉलोइंग जास्त आहेत म्हणजे लोकसंचय त्यांच्याकडे जास्त आहे. त्याच्यानंतर मी सांगितलं की हे दोन्ही खेळाडू कसे आहेत, सुसंस्कृत खेळाडू आहेत. बघा त्यानंतर सुसंस्कृत म्हणून काय लक्षात येईल, संस्कृतीची शोभयात्रा. कोणतं पुस्तक आहे दुसरं, संस्कृतीची शोभयात्रा. त्यानंतर बघा मातीशी नाळ असणारे हे खेळाडू आहेत, म्हणजेच यांचं दुसरं एक पुस्तक आहे ते म्हणजे मातीची रूपे, मातीची या ठिकाणी रूपे. तर आता थोडंसं आपण इकडे लिहिलेलं आहे रब करूया, म्हणजे आपल्याला अजून काहीतरी लिहिता येईल. बघा मातीची रूपे. आणि जर आता तुम्ही बघितलं की यांच्याबद्दल ही दोघं तुम्हाला एकदम यांच्यामध्ये काय आहे, स्नेह आहे, लक्षात ठेवा. यांच्यामध्ये एवढी जवळीकता आहे, स्नेह आहे, या फोटोवरून तुम्हाला दिसत असेल. यावरून त्यांचं अजून एक पुस्तक आहे ते म्हणजे स्नेहरंग, स्नेह रंग, स्नेहरंग. इथं आपण काय लिहिलं होतं, एबीडी, एबीडी आणि हा आहे एम एस डी. मग बघा आपल्याला आता त्यांच्या पुस्तकांची नावं सुद्धा मिळालेली आहेत. ते दोघे सुसंस्कृत आहेत म्हणून संस्कृतीची शोभयात्रा लक्षात ठेवलं. त्यांच्याकडे लोकसंचय फार आहे म्हणजे त्यांचे फॅन फॉलोइंग जास्त आहेत, म्हणजे लोकसंचिताचे देणे हे पण पुस्तक आपल्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांची मातीशी असणारी नाळ आपल्या लक्षात आली म्हणून मातीची रूपे हे सुद्धा त्यांचे पुस्तक आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यानंतर दोघांच्या मध्ये असणारा स्नेह यावरून स्नेह रंग सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता त्यानंतर बघा या दोघांना पण यांचे जे फॅन आहेत किंवा यांच्यावरती प्रेम करणारे जी लोक आहेत ती यांना काय करतात रे, मिस करतात, मिस करतात. कारण का हे दोघेही काय झालेले आहेत, रिटायर झालेले आहेत. आता दुसरी गोष्ट, हे याच्या अगोदर एक गोष्ट सांगायची राहिली की हा जो स्टार आहे ना याच्यावरून आपण काय नाव लक्षात ठेवलं की तारा भवाळकर. आणि हे दोन्ही खेळाडू इथे तुम्हाला दिसतात बघा, महेंद्रसिंग धोनी असू द्या किंवा एबी डिव्हिलियर्स असू द्या, हे कशासाठी प्रसिद्ध होते तर हे जास्तीत जास्त षटकार मारण्यासाठी प्रसिद्ध होते. जास्तीत जास्त काय करायचे, षटकार मारायचे. यांची वादळी खेळी होती, म्हणजे सर्रास हे काय करायचे, सिक्स मारायच्या नादामध्ये असायचे. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की या ज्या तारा भवाळकर आहेत, या तारा भवाळकर ह्या सहाव्या महिला अध्यक्ष आहेत. सहाव्या काय आहेत, महिला अध्यक्ष आहेत. आणि त्याच्यानंतर यांना आपण मिस करतो म्हणजेच आपल्याला काय यांची आठवण येते असं लक्षात ठेवा. आता आपल्याला यांची काय होते, आठवण येते. म्हणजेच हे ज्या कितवे साहित्य संमेलन आहे दोन हजार चोवीसचे, ते कितवं आहे? अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन आहे. म्हणजे बघा याच्यावरून आता आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कितवे आहे? अठ्ठ्याण्णव, कारण हे आपण यांना मिस करतो, याच्यावरून अठ्ठ्याण्णव लक्षात ठेवलं. त्यानंतर महेंद्रसिंग धोनीच्या ड्रेसवरती हा स्टार आहे, याच्यावरून आपण तारा भवाळकर लक्षात ठेवलं. ठिकाण आपण लक्षात ठेवलं काय की या ठिकाणी डी आहे, या ठिकाणी डी आहे म्हणून दिल्ली, आणि दिल्लीमध्ये कितवं तर हे दुसरं. त्यानंतर त्यांची पुस्तकं कशा पद्धतीने लक्षात ठेवायची हे सुद्धा आपण काय केलेलं आहे, बघितलेलं आहे. आता जे जुने अध्यक्ष आहेत ते जुने अध्यक्ष कोण आहेत हे या ठिकाणी आपण बघूया. त्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक छोटासा शब्द आहे तो फक्त लक्षात ठेवायचा. बघा नवराज, मी काय या ठिकाणी सांगितलेलं आहे नव नवराज म्हणजे हे असणार कितवं शहाण्णव, हे असणार सत्त्याण्णव साहित्य संमेलन. आणि नवराज म्हणजे काय तर नरेंद्र चपळगावकर, नरेंद्र चपळगावकर. हम्म आणि सत्त्याण्णव कोण असणार? रा म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला रवींद्र रवींद्र शोभने, रवींद्र शोभने. बघा ह्या आरचं आपण घेतलं रवींद्र शोभने, आणि हे ए जे आहे हे कुठं अमळनेर, अमळनेर, आणि या ठिकाणी काय आहे जळगाव, या ठिकाणी काय आहे जळगाव. म्हणजे हे जे दोघ जण आहेत यांनी एक काय केलेलं होतं, नवराज निर्माण केलेलं होतं अगोदर. आता रिटायर आहेत, म्हणजे अगोदर यांनी काय केलेलं होतं नवराज निर्माण केलेलं होतं. नवराज म्हणजे नरेंद्र चपळगावकर आणि त्यानंतर राज म्हणजे रवींद्र शोभने, अमळनेर आणि जळगाव. या ठिकाणी जुने अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी तुम्हाला माहीत झालेले आहेत. आता एकच गोष्ट आपल्याकडे राहते ती म्हणजे कोणती तेही मी तुम्हाला सांगतो, म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. बघा आता सर्वात जास्त जी साहित्य संमेलन आहे, बघा इथे मी तुम्हाला काय सांगितलं, हा आहे एबीडी आणि हा आहे या ठिकाणी एम एस डी. तर बघा याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं की एम एस डी मधला एम म्हणजे मध्य प्रदेश, मध्य प्रदेश, आणि याच्यामधला बी घ्यायचा ते कुठं आहे बडोदा, बडोदा. म्हणजे सगळ्यात जास्त जी साहित्य संमेलन आहे ती या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यानंतर दोन नंबरला या ठिकाणी बडोदामध्ये झालेले आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये सहा वेळेला झालेलं आहे आणि बडोदामध्ये किती झालेले आहे चार वेळेला झालेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एमपीएससी असू द्या, सरळ सेवा असू द्या किंवा कुठलाही कुठलीही परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये आता अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबद्दल कुठलाही प्रश्न तुम्हाला आला तर तो सोडवता आला पाहिजे. आपण किती प्रश्नांची उत्तर बघितलं बघा, कित हा एक कितवे अध्यक्ष, सहाव्या महिला अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी अठ्ठ्याण्णवे हे मराठी साहित्य संमेलन आहे. त्यानंतर बघा अध्यक्ष कोण आहेत? तारा भवाळकर. कशावरून लक्षात ठेवलं? स्टारवरून. त्यानंतर ठिकाण दिल्ली. दिल्ली हे दुसरं म्हणजे दुसऱ्यांदा त्या ठिकाणी साहित्य संमेलन होत आहे. हे कशावरून लक्षात ठेवलं? एम एस डी मधला डी आणि एबीडी मधला डी, डी डी दोन वेळा आलाय म्हणून दिल्लीमध्ये दुसऱ्यांदा हे साहित्य संमेलन भरत आहे. त्याच्यानंतर जुने अध्यक्ष म्हणजे हे अगोदर काय करत होते? नऊ राजांनी निर्माण केलेलं होतं. नऊ म्हणजे नरेंद्र चपळगावकर आणि ते कोणते होते या ठिकाणी एक सांगायचं राहिलं, नरेंद्र चपळगाव जे होते ते वर्धा या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. म्हणजे शहाण्णव जे होते ते वर्धा या ठिकाणी भरलेलं होतं आणि नरेंद्र चपळगावकर हे त्याचे अध्यक्ष होते. आणि राज म्हणजे रवींद्र शोभणे, अमळनेर आणि जळगाव हे सत्त्याण्णवे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यानंतर त्यांची पुस्तके आपण बघितली कशी त्यांच्यामध्ये स्नेह आहे, त्यांचे फॅन फॉलोइंग म्हणजे लोकसंचय त्यांच्याकडे जास्त आहे, त्यांच्यामध्ये स्नेह आहे, मातीशी नाळ असणारे खेळाडू आहेत, त्याच्यावरून ही पुस्तकं आपण या ठिकाणी लक्षात ठेवलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट की हे खेळाडू धडाकेबाज खेळाडू होते, त्यामुळे हे षटकार मारण्यासाठी प्रसिद्ध होते, म्हणून याच्यावरून आपण काय केलेलं आहे, ही जी तारा भवाळकर अध्यक्ष आहे ही तारा भवाळकर सहावी महिला अध्यक्ष आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. आणि मग दुसरी गोष्ट सगळ्यात शेवटची ट्रिक्सनं लक्षात ठेवा किंवा कसं तर लक्षात ठेवा, एक शब्द फक्त इथे तुम्ही लक्षात ठेवा, ते म्हणजे ते म्हणजे रानफूल. रानफूल रानफूल अशासाठी लक्षात ठेवा कारण फुलाला आपण या ठिकाणी म्हणजे कुसुम हा शब्द आहे, कुसुम, परंतु कुसुमला आपण काय म्हणतो? फुल म्हणतो. कुसुम म्हणजेच काय? फुल. तर रानफूल म्हणजे काय? तर जे पहिले अध्यक्ष होते साहित्य संमेलनाचे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे, तर ते कोण होते? न्यायमूर्ती रानडे होते. आणि फुल म्हणजे कुसुम, त्यालाच आपण काय म्हणतो? कुसुमावती देशपांडे. म्हणजे पहिले अध्यक्ष किंवा पहिल्या महिला अध्यक्ष जर विचारल्या तर ते सुद्धा तुम्हाला सांगता आले पाहिजे. तर अशा पद्धतीनं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते चांगल्या पद्धतीनं आपण लक्षात ठेवलेलं आहे. व्हिडिओ जर लाईक वाटला मित्रांनो, चांगला वाटला तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला अशाच जर चालू चालू घडामोडी किंवा इतर स्पर्धा परीक्षांचे जर अपडेट हवे असतील तर आमचे चॅनल फॉलो करा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करू शकता. धन्यवाद.